ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जनसामान्य लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम तत्पर खासदार प्रियांका जारकिहोळी निपाणी शरद पवार राष्ट्रवादी गटातर्फे सत्कार सोहळा. आपल्या विजयामध्ये निपाणी मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे मोठे योगदान आहे, याची जाणीव ठेवून निपाणीमध्ये जनसंपर्क कार्यालय सुरू करूनच कोणताही भेदभाव न करता जनसामान्य व तळागाळातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण कायम तत्पर आहोत, अशी ग्वाही नूतन खासदार प्रियांका जारकिहोळी यांनी दिली. त्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गटातर्फे आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभात बोलत होत्या.
हमारा सपोर्ट है हमेशा के लिए। और निपाणी शहर का जो भी क्षेत्र का डेवलपमेंट, अभिवृद्धि कार्य जो भी होगा वो हम पिताजी के सभी लीडर्स के मार्गदर्शन में हम ज़रूर करेंगे। आप भी अपना जो भी काम है हम चिको चिकोड़ी में हम ऑफिस में आ, ऑफिस करेंगे ज़रूर। आप वहाँ कर हमका जो भी निपाणी में भी ओके ज़रूर निपाणी में भी हम आपको हफ्ते हफ्ते में मिल मिलेंगे ज़रूर। आपका जो भी काम होगा हम पिताजी के मार्गदर्शन में ज़रूर पूरा करेंगे। इसलिए फिर से मैं आप सबको तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहूँगी। और एग्जिट पोल का जो भी रिजल्ट था और हमारे कांग्रेस पक्ष के जो भी गठबंधन है उन्होंने बहुत ही बीजेपी वालों को बहुत ही कड़क जवाब दिया है। इसलिए सभी कार्यकर्ताओं को भी, सभी कार्यकर्ता कांग्रेस पक्ष के जो भी कार्यकर्ता हैं उन्होंने दिन रात मेहनत करके आज जो नब्बे हज़ार प्लस जो है।
सहकाररत्न व राष्ट्रवादी पक्षाचे नेते उत्तम पाटील यांनी प्रियंका जारकीहोळी यांच्या विजयात केवळ आपला वाटा नसून कार्यकर्ते व मतदार यांचे योगदान असल्याचे सांगितले. आता दोन्ही शक्ती एकत्र आल्याने मतदारसंघ भाजपमुक्त करण्याचा निर्धार केल्याचंही सांगितलं. यावेळी दलित नेते अशोक कुमार आसोदे व ज्येष्ठ वकील अविनाश कट्टी यांच्यासह मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे यांच्यासह निपाणी तालुक्यातील राष्ट्रवादी गटाचे ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, विविध संघ संस्था पदाधिकारी व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
आज आपण बघितलं, अशोकानंद सांगितलं आठ मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त, मी वारंवार माझ्या भाषणात सुद्धा सांगितलं होतं की आपले दोन्ही शक्ती एकत्रित आले तर आठ मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त उच्चांकी मतदान या निपाणी मतदारसंघातून होणार आणि ती वस्तुस्थिती खरी ठरली. या सगळ्याचा श्रेय फक्त आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना जातो. जेणेकरून भविष्यामध्ये मी चिंगळे सरांना एवढंच सांगेन, सतीश अण्णांच्या बरोबर संभाषण करत असताना सुद्धा अशोकांना होते, रवी अण्णा होते, आदरणीय प्राध्यापक सुभाष जोशी सर होते. ज्या वेळेला चिंगळे सर आम्ही अण्णांना भेटलो, सतीश अण्णांना, त्यावेळेला सांगितलं, अण्णा आम्ही सुद्धा सपोर्ट देत आहे, परंतु देत असताना भविष्यामध्ये आम्हाला तुम्ही बरोबरीने घेऊन जाण्याचं काम त्या ठिकाणी करावं. आणि एका गोष्टीत सतीश अण्णांनी सांगितलं, पुढे भविष्यामध्ये काही करत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आपला एक लहान भाऊ आहे, आपल्याच इंडिया आघाडीतला एक घटक पक्ष आहे. या नात्यानं आमचं कर्तव्य आहे आणि भविष्यामध्ये कुठेही तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही. तुमच्यामध्ये समन्वय असण्यासाठी मी चिंगळे सरांना सांगितलेलं आहे की दोन्ही पक्षांच्या मध्ये समन्वय साधण्यासाठी मी चिंगळे सरांना सांगितलेलं आहे. म्हणून अशोक अण्णांनी आता म्हटलं की चिंगळे सर, आपण भविष्यामध्ये सर आपल्याला तुम्ही सगळ्यांना बरोबरीने घेऊन जाण्याचं काम आपण त्या ठिकाणी करावं. आम्ही सातत्यानं आता बोलताना सर म्हटले की धन्यवाद, हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर मला तुम्ही बोलायला संधी दिलात. आमचं उदार मन आहे सर, आम्ही कायम कोणाला सगळ्यांना संधी देऊ. आमच्या मनामध्ये दुजाभाव नाही. काहीतरी प्रसंग आला म्हणून आम्ही काँग्रेसमधून बाजूला जाण्याचा प्रसंग त्या ठिकाणी आला, परंतु आम्ही काँग्रेस आमच्या रक्तात आहे. शरद पवार साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे, ज्या वेळेला पक्षामध्ये अन्याय झाला त्यावेळेला शरद पवार साहेब बाजूला जाण्याचं काम, परंतु शरद पवार ज्या ज्या वेळेला वेळ आली त्यावेळेला काँग्रेस बरोबरीने राहण्याची भूमिका त्या ठिकाणी पवार साहेबांनी सातत्याने घेतलेली आहे. आज देशामध्ये सुद्धा सूर्यवंशी सर म्हटल्यासारखं एक खमक्या तरुण चौऱ्याऐंशी वर्षाचा तरुण.
महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.